मी हे पाऊल उचलत आहे याचा जिम्मेदार फक्त सुजित जमादार हा आहे. माझ्याशी लग्न केलं, खोटं प्रेम केलं, 8 वर्ष राहिलं. माझ्याशी लग्न करून मला इथं घर करून ठेवला. मला कुठं जाऊ देत नव्हता, येऊ देत नव्हता. माझं सगळं माणसं तोडलं.
प्रेमाला जात, धर्म, पंत आणि लिंग याचं बंधन नसतं असं म्हणतात. मात्र या तृतीयपंथीयासोबत जे घडलं ते खरंच धक्कादायक आणि मनाला चटका लावणार आहे. 8 वर्षांचं प्रेमसंबंध, प्रियकरानं दिलेला धोका आणि प्रेमसंबंधातून झालेला जीवघेणा The End. Sujit आणि प्रकाशच्या नात्यात असं काय घडलं? सुजित प्रकाशपासून का दुरावला? प्रकाशसोबत नेमकं असं काय घडलं? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मी हे पाऊल उचलत आहे याचा जिम्मेदार फक्त सुजित जमादार हा आहे. माझ्याशी लग्न केलं, खोटं प्रेम केलं, 8 वर्ष राहिलं. माझ्याशी लग्न करून मला इथं घर करून ठेवला. मला कुठं जाऊ देत नव्हता, येऊ देत नव्हता. माझं सगळं माणसं तोडलं. माझ्या जोगती समाजापासून मला लांब ठेवला. पण आता तो दुसरा लग्न करतोय. माझं हे सगळं व्हायचं जिम्मेदार फक्त तोच आहे.
prakash koli आणि सुजित जमादार असं या प्रेमयुगुलाचं नाव. तब्बल 8 वर्षांचं प्रेम. या प्रेमात सुजितनं प्रकाशला दगा दिल्याचा आरोप केला जातोय. सुजित एका दुसऱ्या व्यक्तीसोबत लग्न करणार होता. काही दिवसांमध्येच त्याचं लग्न होणार होतं. सुजितच्या या निर्णयामुळं प्रकाशला मोठा मानसिक धक्का बसला. हा धक्का इतका मोठा होता की तो पचवू शकला नाही. त्यामुळं प्रकाशनं टोकाचं पाऊल उचललं. त्यानं टोकाचा निर्णय घेण्याआधीचा हा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओतून त्यांना आपल्या भावना व्यक्त केल्या ज्या सर्वसामान्यांच्या काळजालाही भिडणाऱ्या आहेत. प्रकाशने इतक्या टोकाचं पाऊल उचलल्यानंतर सोलापुरात एकच खळबळ उडाली आणि शासकीय रुग्णालय परिसरात तृतीयपंथीयांनी मोठी गर्दी केली. त्यांनी अक्षरशः संताप व्यक्त केला. यावेळी ते नेमकं काय म्हणालेत ऐकाच.
माझा जे चेला होता प्रकाश, आडनाव कोळी त्याचं, तर त्याच्यावर त्याच्या दोस्तावर त्याचं प्रेम होतं. त्याशी त्यानं लग्न केला, काय काय त्यानं करून त्याला सोबत राहतो म्हणून त्याला हर गोष्टीने त्याला फसवला. फसवून करून त्याला वर्षभर त्याला आमच्या ग्रुपमध्ये सुद्धा त्याला भेटू दिला नाही, कोणाला बोलू दिला नाही, येऊ दिला नाही, घराच्या बाहेर जाऊ देत नव्हता, मारहाण करत होता, मग त्याला काय काय करत होता. परत त्यानं आज लग्न करून गेला आहे, त्याचं लग्न करून गेलं, त्याचं जे पण जिम्मेदार आहे त्याचं ते पार्टनर, नाव काय त्याचं का,
सुधीर जमादार.
सुधीर जमादार म्हण, त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आणि त्याची सगळं त्यांनी व्हिडिओ पण केलं, मराठीच्या अगोदर सगळे व्हिडिओ केलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा आमच्याकडे आहेत. तुम्ही याच्यावर लवकरात लवकर काय पण कारवाई करा आणि आम्हा किन्नर लोकांना न्याय द्या.
मी ज्योती कोळी अमित. माझा भाऊ फाशी घेतलाय आज, ते सुधीरमुळं घेतलाय की त्याचा 12 वर्ष प्रेम होतं, त्याला फसवून त्याचं सोनं नाणं पैसा वगैरे सगळं लुटून घेतलं आहे. तो राहत होता पहिला धोतरकर वस्तीत, तिथनं काढून तो वाळ्याला घेऊन गेला, तिथं फसवला, तिथं मारहाण करत होता, भाऊ बहिणीकडे जाऊ देत नव्हता. गेला की बघ म्हणायचं, मागायला पण जात नव्हता. माझा भाऊ जोगती होता. काय त्याला न्याय मिळणार पाहिजे गुरुकडनं पण, सगळ्यांकडनं पण, ते भैयाकडनं पण, की त्याला फाशी व्हायला पाहिजे. काय न्याय मिळणार म्हणजे मिळणार, मिळायला पाहिजे माझ्या भावाला. माझ्या भावाचा जीव गेलेला आहे, सगळं माझ्या भावाचं नुकसान झालेलं आहे. मला भावाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
अच्छा, ही घटना किती वाजता घडली, तुम्हाला कधी माहिती मिळाली, काय?
धन्यवाद. सकाळी घटना घडलेली आहे. संध्याकाळी माझ्याकडं आलता तो, सगळा येऊन सांगून गेला, असं असं मला त्रास द्यायलाय, तो मर म्हणला, मी त्याचं माझं लग्न आहे म्हणला, असं फसवला, त्याला फसवून नेलेलं आहे. नेऊन ते सकाळी झालेलं आहे घटना. मला नंतर ना माहीत पडलेलं आहे, व्हिडिओ पाठवला आहे मला, सगळं झालेलं वगैरे.
किती दिवसापासून त्यांना त्रास वगैरे होत होता?
त्याला त्रास होत होता, आता 6 महिने झाला त्याला त्रास आहे. त्याला जाऊ देत ना, कुठे येऊ देत नव्हता. त्याला कोंडून कोंडून मारत होता घरात, त्याला मारहाण भरपूर करत होता, धमकी देत होता, तुला फाशी घालतो, हे करतो ते करतो, तसं धमकी देत होता. फिनाल पण पिला होता. जाऊ दे म्हणलं, आमचा आत्याचाच मुलगा आहे म्हणून आम्ही राहू दे म्हणून माघारी घेतलो, केस वगैरे काय केलं नाही, त्याच्यावरच त्यानं फायदा घेतला. शेवटी माझ्या भावाचा जीव घेतलेला आहे तो.
लग्न केलं का त्यानं?
लग्न केलं नाही, त्याचं लग्न आहे उद्या आहे. लग्न करतो म्हणलं होता माझ्या भावासंग, फसून ते असं झालं, सगळं घडलेलं आहे. तेव्हा आता दुसरीकडे त्यांना लग्न करतो म्हणल्यावर व्हिडिओ वगैरे त्याला पाठवला आहे, तू फाशी घे म्हणलाय, तू मर मर म्हणून सांगितलं त्यांना, त्यांना मेलाय, त्याच्या दबावानंच माझा भाऊ मेलेला आहे.
अच्छा, ते व्हिडिओ त्यांनी हे केलेले आहेत, त्या व्हिडिओमध्ये नेमकं त्यांनी काय सांगितलेलं आहे?
त्यांना नेमकं बोललंय की मला खूप त्रास व्हायला आहे, मला कुठं गणगोतमध्ये जाऊ देत नाही, येऊ देत नाही, काय त्या माझ्या फाशीला त्यांना जबाबदार आहे सुधीर जमादार,
ते पण व्हिडिओ आहे.
असं त्यांनी स्पष्ट
असं त्यांना स्पष्ट बोललेलं आहे. जीव जाताना त्यांना बोललेलं आहे, त्यांना दुसरं लग्न करून घेणार आहे, आज त्याची हळदी आहे, हे सांगितल्यामुळं तो आत्मा म्हणजे असं करून घेतलेलं आहे, त्याच्या दबावामुळं झालेलं आहे सगळं. आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय नाव काय ते समोरच्या व्यक्तीचं नाव?
समोरच्या व्यक्तीचं सुधीर जमादार नाव आहे, तो राहत आहे दयानंद कॉलेज चौक वैदवाडीमध्ये राहतो तो.
तुमच्या भावाचं नाव?
माझ्या भावाचं नाव prakash koli, तो जोगती जाळ्यामुळं शेवटी कोळी आहे त्याचं नाव आता.
या सर्व प्रकरणात सुजित जमादार हाच गुन्हेगार असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळं सुजितवर पोलीस काय कारवाई करणार? प्रकाशला न्याय मिळणार का? असे एक ना अनेक प्रश्न सध्या चर्चेचा विषय ठरताय. या व्हिडिओबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि news18 lokmatला फॉलो करायला विसरू नका.